तर गाईज, आम्ही आता नवीन रूममध्ये, म्हणजे नवीन room shift करतोय. तर तुम्ही रूम बघू शकता आमची, 1 RK आहे. shifting चालू आहे, मी आणि ओंकारच आहे. इकडे लाईट नाही आहे <laughs> अजून तरी. ही किचन आहे आणि 1 RK room आहे. बघा, हा ओटा आहे, हा ओटा आहे, संडास बाथरूम आहे आणि ही रूम आहे, एवढी मोठी आहे. आणि सर्वप्रथम आम्ही पंखा लावणार आहोत. तर आम्ही पंखा घेऊन आलेलो आहोत आणि आता लावायचा आहे. तर ओमकार फोन करतो टेस्टरसाठी. ठीक आहे, लावतो. तर जे काही सामान पाहिजे होतं ते मी घेऊन आलेलो आहे दुसऱ्यांकडून मागून. आणि ओमकार खुर्ची घेऊन आला आहे. कुठे लावतो? इथे लावूया.
इथे.
हां, इथे लावूया, मधोमध लावतो आम्ही.
नीट जरा.
तर बघा, एक पातं लावलेलं आहे आतापर्यंत. हो, लवड्याला स्वतःचाच मोबाईल चालवता येत नाही. तर पात लावतोय. आधी आम्हाला गरम झालं आल्या आल्याच. आधी फॅन लावला पाहिजे, साफसफाई नंतर होणार.
मला त्या मोबाईलमध्ये ते ब्लॉग होते त्या रूमवरचे.
ते लावला केलंच नाही तू. महेश प्रतीक त्यांनी का करत बनत राहत. महेश लवडू काय करतोय रे? बस, सर्व घेऊ नको, थोडा थोडा. हां, बाकी काय बोल. पंख्याची पाती लावून झालेली आहेत, इथे लावणार आहोत. पण आम्हाला आता वायर कमी पडते, तर वायर आणायची आहे, त्याच्यासाठीच आम्ही जातोय परत बाहेर.
आता तुम्ही बघू शकता, आम्ही वायर घेऊन आलेलो आहे.
वायर घेऊन आलेलो आहे आणि आता पंखा लागणार आमचा.
ते काका आम्हाला पकड देत होते, आम्ही नाही म्हटलेलं.
पण आता समजलं ही का पाहिजे ती पकड, खरी गरज काय आहे ती.
आता समजलं पकडची.
अरे बॅटरी पाहिजे.
काळो काय बॅटरी कुठून पाजलतात.
त्या रूमवरचे सर्व बल्ब काढून आणायचे या रूमवरती.
लाव लाव पटकन, गरम झालाय.
आम्हाला पंख्याची सखत गरज आहे. पंखा लाव लालवाली कशी लावायची काय धर, त्याची ही दुमडी मार आणि पिरगळ.
आणि Pratik फॅन लावत आहे, वायरिंग
हा दमलो मी, कापून दे.
काढून दिलं ती बघ.
फुगलो होता. आज आम्ही room shift करणार होतो, आमच्या नावापर्यंत फक्त फॅनच होईल असं वाटतंय.
आणि
रूम साफ करायची आहे.
साफ लगेच होईल रे. आणि बघूया अथक प्रयत्नानंतर काय होतं ते.
ती अगोदरची वायर आहे ती तुटत आहे. हा दमलो मी.
खाली बघू शकता दोन दोन आम्ही खुर्च्या घेतलेल्या आहेत,
आज मला माझी उंची कमी पडते अशी वाटते पहिल्यांदा.
नाही तर तो भरपूर असा चढाव करतो.
चला उंच आहे रे. बघू शिफ्ट वरती गेले.
बघा बघा बघा, आहे ते पण थोडीशी नसलेलं परवड.
कसं लागलं आता?
ते भोकात घाल.
आणि भोकातच घालायचं. दमलो रे, तू घालतो काय?
आधी फॅन लावून बघूया. आम्ही फॅन लावून बघतो.
हा फॅन लावून बघ. हे आडवी कर ना, उभी कर गेलं.
आता मी आडवी करतोय.
नाही लागलं,
Yes yes
आपण नाही लागला, आपण नाही लागलं.
yes yes guys, this switch, this switch.
शेवटचा बटन लागलेला आहे आणि पंखा
वारा का बाई वारा. हा,
मग आपण लावूयात ना तू. काय बघू शकता घाम आलेला आहे आणि आता आम्ही एका पंख्याखाली बसणार या खुर्च्या वापरून. बाकी काय मग कसं वाटतंय?
कष्ट केल्यानंतर जी हवा भेटते ना तीच हवा चांगली असते.
आम्ही या खुर्च्या बाहेरून आणलेल्या आहेत, आम्हाला इथे पडलेल्या भेटल्या, त्यांना घेतलेलं. पण काम झालं आमचं. आता रूम साफ करायची आहे. पंखा लावून झालेला आहे. काय पंखा लावून झालेला आहे.
तर गाईज आम्ही तुम्हाला दाखवतो, ते बसत नव्हतं मग ते आम्ही तसंच ठेवलेलं आहे, ते लाट नाही काय नाही. बरोबर म्हटलं काय होणार आहे त्याने. <laughs> चला पंखा झालेला आहे, आता फक्त रूमची साफसफाई करायची आहे. थोडी डस्ट आहे इकडे, तुम्हाला दिसत नसेल, भरपूर डस्ट आहे आणि बाहेर पाऊस पडतोय.
जराशी नाही, बरोबर आहे. होय रे, झालं ना, जरा नावाच आहे.
ही आमची गॅलरी आहे, गॅलरी काय विंडो आहे आणि बाहेर पाऊस पडतोय. मगाशी आम्ही पंखा लावलेला आणि आता जरा साफसफाई केली आणि आता लादी साफ करतोय. हा बघा कचरा भरलेला आहे पिशवीत. काय रे कचरा टाकू?
कचरा त्याच्यात जमा कर.
ओके.
20 रुपये दे म्हटलं.
मग वही तिथणारच कम्फर्टचा मारा केलेला आहे इकडे. कम्फर्टच कम्फर्ट, झोपल्यावरती पण आम्हाला कम्फर्टचा वास येणार, एवढा पण कम्फर्ट मारणार आम्ही सर्व.
झोपल्यावर मॅनर्स नाही करतो आपण.
अरे लावून त्यांना काय पाणी होतू. आम्हाला वाटलं की ही बादली चांगली आहे म्हणून आम्ही आमच्या घरची बादली आणलेली नाही, पण ही फुटलेली आहे.
तिकडं बघ. बस.
ओके बाय, ब्रश म्हणून झाडूच वापरतोय कारण झाडू ही प्लॅस्टिकची आहे. मग बघू शकता तुम्ही आमचा. गोव्यात असताना भाऊ एकटाच काम करायचा.
मग मेन्शन गणेश गिरवी रे.
5000 कोपऱ्यात कोपऱ्यात काळा काळा दिसतोय.
झाला केला तो.
सर्व सामान वगैरे टेबल वगैरे आणलेलं आहे, बऱ्यापैकी काय ना काय आणलेलं आहे. ओमकारने आपली जागा इथं निवडलेली आहे आणि ही माझी जागा आहे. साहिल आणि राहुल बघून घेतील कुठे लावायचे ते. ए आमची ठीक आहे, आमची दोघांची पीक झालेली आहे.
हे इथे माझं आहे बघ. हे बघ, हे माझं आहे.
एकच एकावर
म्हणजे ते आम्हाला देवाला लावायला अगरबत्तीचं पण दिलेलं आहे. पाय बघ.
देव नाहीच आहे.
ते इथे फोटो भाई, संपला विषय.
ओके. आणि आतमध्ये जाणं काही व्यर्थ आहे कारण आतमध्ये लाईट नाही काय नाही, डेटॉल आणून ठेवलं आहे. सर्व कपडे आणले होते म्हणून आता उद्या कंपनीत जाण्यासाठी घेऊन जातोय परत. बाय. कंदील आहे. मित्रांनो आम्ही परत एकदा रूममध्ये आलेलो. राहुल आलाय माझ्यासोबत बघा, कारण मी माझी बॅग विसरलो होतो जी मी रोज रोज कंपनीत नेतो, ती इकडे ठेवून आलो होतो. मगाशी पॅन्ट नेली पण बॅग न्यायची राहिली होती म्हणून आता मी परत आलो बॅगसाठी. चला गुड नाईट. पंखा मस्त हवा देतोय.
ते वरचं काय बसत नाही म्हणून ते तसं तसंच ठेवलंय झाकण, ते बघा. चांगलं आहे.
चल.
चला, राहुल तसा कामावरून आलेला आहे आणि तसाच त्याला रूम दाखवायला आणलेला आहे इकडे.
वा, छान.